सोलापूर शहर गुन्हे शाखेनं वाहन चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आणून एक कार आणि 4 मोटारसायकली मिळून 4 लाखांचा मुद्देमाल जप्त केला.
दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी मंगेश भारत जाधव, राहणार सन सिटी, सोलापूर यांची MH 13 DT 2448 ही कार त्यांच्या राहत्या अपार्टमेंटच्या पार्किंगमधून अज्ञात चोरट्यानं चोरून नेली होती. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगानं शहर गुन्हे शाखेच्या पथकानं आजूबाजूच्या सुमारे 20 CCTV फुटेजची पडताळणी करून अज्ञात आरोपीची ओळख पटवली. त्यानंतर रेकॉर्डवरील गुन्हेगार विकी दशरथ गायकवाड, वय 25, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 6, कृष्ण मंदिराजवळ, सोलापूर याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून संबंधित 2.5 लाख रुपये किमतीची कार जप्त करण्यात आली. त्याचप्रमाणे सिद्धाराम चंद्रशाह हिरकूर, वय 36, सध्या राहणार राघवेंद्रनगर, मजरेवाडी, सोलापूर याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील चोरीला गेलेली 35,000 रुपये किमतीची MH 13 DG 4009 ही मोटारसायकल जप्त करण्यात आली. तर राजकुमार उर्फ राजीव शिवानंद बिराजदार, वय 39, सध्या राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील चोरीला गेलेली MH 13 AG 6779 ही 25,000 रुपये किमतीची मोटारसायकल जप्त करण्यात आली. त्याचप्रमाणे सुशांत चंद्रकांत लोखंडे यांची MH 13 DJ 7070 ही मोटारसायकल त्यांच्या राहत्या घरापासून अज्ञात चोरट्यानं चोरून नेली होती. याबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान मोहम्मद शरीफ बागवान, वय 26, राहणार मुस्लिम पाच्छापेठ, सोलापूर याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून MH 13 DJ 7070 ही 1 लाख रुपये किमतीची मोटारसायकल जप्त करण्यात आली. अशा प्रकारे संबंधित 4 आरोपींकडून एक कार आणि 3 मोटारसायकल असे चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आणून 4,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब मोरे, पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदारांनी बजावली.